नमस्कार दर्शक श्रोते हो, तुम्ही पाहत आहात तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा होस्ट मी कमलाकर सावंत. मंडळी, गेल्या एपिसोडचा विचार करता अनेक लोकांनी खूप चांगल्या पद्धतीनं प्रश्नाची उत्तर देण्याचा प्रयत्न केला. मी त्या सर्वांचं अभिनंदन करेन. सर्वांचे प्रयत्न अत्यंत योग्य होते, पण खास करून अभिनंदन करेन मी औशातील औसा लातूर हायवेवर असलेल्या स्वागत हॉटेलचे मालक श्री राहुल सावंत यांचं. त्यांनी समाज शिक्षण प्रभावी होण्यासाठी जे अधिक मुद्दे मांडले आहेत ते निश्चितपणे स्वागतार्ह आहेत. म्हणून आपण दहाव्या एपिसोडच्या शेवटी एक प्रश्न विचारला होता की समाज शिक्षण प्रभावी होण्यासाठी काय करता येईल, आणि त्याचंच उत्तर शोधत होतो आणि त्या उत्तरापर्यंत आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत. तर श्री राहुल सावंत असं म्हणतात, लहानपणापासून चांगल्या सवयी लावणं आणि मूल्यांची रुजवणूक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. लहानपणापासून जर चांगल्या सवयी लावल्या तरीसुद्धा समाज शिक्षण प्रभावीपणे होऊ शकतं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यासोबतच ते असं म्हणतात की शिक्षकांचं जे मार्गदर्शन आहे ते मार्गदर्शन आणि त्यांची भूमिका ही जास्त महत्त्वाची आहे. निव्वळ विद्यार्थ्यांशी कधीही शिक्षक फक्त तासाचं एखादं मार्गदर्शन करावं म्हणून काम करतात असं नाही, पण ते जे मार्गदर्शन करतात ते त्या मार्गदर्शनामध्ये एक ओलावा असतो, एक गोडी असते, आपला विद्यार्थी परिपूर्ण व्हावा ही भावना असते आणि तीच भावना कायम राहावी असं त्यांनी व्यक्त केलेलं आहे. म्हणूनच जर शिक्षकांची भूमिका अधिक प्रभावी निर्माण झाली आणि आपुलकीनं जर ते अधिक कामाला लागले तर मात्र ते विद्यार्थ्यांना अधिक प्रेरणा देतील, मार्गदर्शन करतील, चांगले ज्ञान आणि त्यासोबतच उत्तम संवाद कौशल्य हे साधू शकतील. आणि अशा पद्धतीने जर मुलांमध्ये या सगळ्या गोष्टीचा अंतर्भाव झाला तर मुलं समाज शिक्षण चांगल्या पद्धतीने करतील असं ते असं म्हणतात. शिवाय व्यावहारिक शिक्षणावर जोर द्यावा असं त्यांचं मत आहे. ते असं म्हणतात की निव्वळ सैद्धांतिक शिक्षण नको, तर प्रत्यक्ष व्यवहाराची सांगड घालणारं शिक्षण असलं पाहिजे, जेणेकरून समाज शिक्षण अधिक प्रभावी होऊ शकतं. त्यासोबतच मुलांच्या सर्वांगीण विकासावर भर देण्यावर सुद्धा ती जोर देतात. शारीरिक, मानसिक आणि भावनिक विकास प्रबळ रीतीनं आणि विशेष करून लक्षपूर्वक होतो काय, संतुलित होतो काय, यावरही लक्ष ठेवावं असं ते म्हणतात. त्यासोबतच पुढचं त्यांचं मत असं आहे की समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनीसुद्धा नवी पिढी घडवताना सहभाग घेतला पाहिजे. वेळ काढायचा आणि नवीन पिढीला आपल्यातले चांगले अनुभव, ज्ञान, मूल्य हे सांगत राहायचं, जेणेकरून सुसंस्कारित नवीन पिढी निर्माण होऊ शकेल, म्हणजेच समाज शिक्षण अधिक प्रभावी होऊ शकेल. त्यासोबतच तंत्रज्ञानाचा सुद्धा वापर करावा असं म्हणतात. सातत्यानं तंत्रज्ञान वेगवेगळे येत आहेत, त्या सर्व तंत्रज्ञानाचा वापर करावा आणि मुलांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून त्यांच्याकडं चुकीचं काही घडणार नाही यावर त्यांचा विश्वास आहे. शिवाय विविध क्रियाकल्पामध्ये त्यांना सहभागी करून घेण्यात यावं आणि विविध अनुभव त्यांना देण्यात यावेत, जेणेकरून मुलांचे अनुभव साठा हा समृद्ध होऊ शकेल. त्याबरोबरच नैतिक मूल्यांच्या शिक्षणाला खास करून जोर द्यावा असं ते म्हणतात, जेणेकरून चांगले आणि वाईट यातला फरक मुलं ओळखायला लागतील आणि चांगल्याकडंच त्यांचा कल वाढेल, वाईटापासून ते दूर जायला लागतील. पालकांचा सुद्धा शिक्षणात महत्त्वाचाच आणि सक्रिय सहभाग असला पाहिजे असं त्यांचं मत आहे. बऱ्याचदा काही पालक कामाच्या निमित्तानं, काही अडचणीच्या निमित्तानं किंवा आपणाला त्यातलं जास्त कळत नाही म्हणून दूर असतात. तर राहुल सावंत असं म्हणतात की पालकांनी त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेतला पाहिजे, जेणेकरून आपल्या मुलाला कसं समाजाभिमुख घडवता येईल हे अधिक ते ओळखू शकतात. त्यासोबतच आहेत मुलांमध्ये त्यामध्ये आत्मविश्वास निर्माण झाल्यानंतर अधिक ते चांगल्या पद्धतीनं, सक्षम रीतीनं उद्याच्या समाजामध्ये घडतील असं ते म्हणतात. आणि नियमित मूल्यांकन आणि सुधारणासुद्धा होणं आवश्यक आहे. मुलांमध्ये समाज शिक्षण होते का नाही हे तपासलं जावं, ते पाहावं आणि त्याचं मूल्यांकन करावं. आणि जर समजा काही घटक कमी असतील तर ते वारंवार त्याला जोडण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून उद्याच्या पिढीमध्ये उत्तम रीतीचं समाज घडण्यासाठीचं तयार असं मनुष्यबळ तयार होऊ शकेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. पुन्हा एकदा Sarvdarshan टीमच्या वतीनं आम्ही त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि मंडळी, आता पुन्हा 12व्या एपिसोडचा प्रश्न तयार आहे. चला, हा प्रश्न तुम्ही ऐकून घ्या आणि बघा की शेतकरी संपन्न होत असताना कोणकोणते जोडधंदे त्याला देता येऊ शकतात. परत एकदा बघा, शेतकरी संपन्न झाला पाहिजे हे तुमचं आमचं सर्वांचं मत आहे. पण असं होत असताना शेतकरी संपन्न होताना कोणकोणते जोडधंदे आपण त्यांना देऊ शकू हे तुम्हाला सुचवायचं आहे. अर्थात 12व्या भागामध्ये ते प्रसारित होणार आहे. पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की Sarvdarshan यूट्यूब चॅनल जर आपण आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितपणे यातला कुठलाही एक व्हिडिओ पाहिल्यानंतर सबस्क्राईब करा, चांगल्या वाटलेल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसाठी शेअर करा. निश्चितपणे आमची तुम्हाला ही विनंती असणार आहे. चला तर समाज शिक्षणासाठी आपण तयार राहूया. धन्यवाद.